सगळं शेताला बोंडाळी लागलेली आहे. तर अ, सात दहा फूट हाईट आहे झाडाची. झाडाची हाईट दहा फूट आहे. त्याला सत्तर ते पंच्याहत्तर बोंडाला बोंडाळी लागून आहे. असा एकही बोंड नाही की त्याला बोंडाळी ला- नाही म्हणून. तर अ, मी या अ, चार पाच एकरमध्ये मला फक्त दहा क्विंटल कापूस झाला आणि त्याला पंधरा सोळा हजार रुपये वेचणी कापूस वेचणीला लागलेला आहे. तर तरी शासनानं याची याचं थोडंफार मला मदत करावी अशी मी विनंती करतो.